नमस्कार, aakashamamarathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नागपुरात होणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमावर आशा सेविकांचा बहिष्कार. नागपुरात होणाऱ्या लाडकी बहीण कार्यक्रमावर आशा सेविका बहिष्कार टाकण्याच्या तयारीत, कारण या मेळाव्याची जबाबदारी आशा सेविकांवर आहे. आशा सेविकांना सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता अद्याप शासनाने केलेली नसल्याने आशा सेविकांमध्ये तीव्र नाराजी आहे. शासनाने आशा सेविकांना मासिक सात हजार आणि गटप्रवर्तकांना मासिक दहा हजार मानधनाचं आश्वासन दिल्यानंतर सुद्धा अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. तर या आश्वासनाची पूर्णपणे अंमलबजावणी करावी, अन्यथा आम्ही कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाही, अशी भूमिका आशा सेविकांनी घेतली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.